बुलढाणा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय ॲडव्होकेट नाझरजी काझी साहेब यांचं स्वागत जिजामाता शुगर्स प्रायव्हेट लिमिटेडचे मॅनेजिंग डायरेक्टर श्री आनंद बावणे साहेब हे करतील अशी मी त्यांना विनंती.
ताटे साहेब या ना.
याचबरोबर या ठिकाणी हो, माहिती आहे ना.
हा, त्यावेळेस हे झालेलं न 100% दिसत होतं. या बाजूला ही ती मोलासेसची टाकी, इकडे गोडाऊन, तिथे स्प्रे पॉईंट होता.
आणि त्यांची जी एक्सप्लोजरची लिमिट आहे त्याच्या पुढे जाता येत नाही, म्हणून त्यांनी थोडंसं काही दिवस आधी करतो म्हणले होते, काही प्रक्रिया करून, काही हे करून. परंतु आता अशी स्थिती निर्माण झाली की कारखाना सुरू करायसाठी लागणारे 10-12 कोटीचे जे कर्ज आहे ते जर कर्ज आपल्याला तातडीने कुठे वित्तपुरवठा झाला तर आपल्याला हा कारखाना तातडीने सुरू करता येईल. योगायोगाने काल आमच्या कारखान्यावर त्यांनी काम केलं, म्हणजे कारखाना मागच्या वर्षी सुरू झाला पण फाईन ट्यून होत नव्हता. तर जाधव साहेब म्हणून आहेत ज्यांनी आता या सीझनला 18 कारखाने सुरू केलेले आहेत नवीन, म्हणजे काही जॉगरीचे प्लॅन्ट आणि काही शुगरचे प्लॅन्ट. तर त्यांची व्हिजिट या कारखान्यावर होती आमच्या नगरच्या. मग मी काल त्यांच्याशी चर्चा केली, साहेब म्हटलं आपल्याला जिजामाता या सीझनला सुरू करता येईल का? तर त्यांनी मला आत्ता असं आश्वस्त केलंय, ते एकदा व्हिजिट करून गेले त्या कारखान्याला, हा आधी व्हिजिट करून गेले.
आधी गेले.
तर ते म्हटले आता आमची सगळी यंत्रणा रिकामी आहे, म्हणजे कारखाने सुरू झाले, आमचं काम सगळीकडचं संपलंय, आम्ही ठरवलं तर आपण 15 दिवसात पण कारखाना सुरू करू शकतो. तर मग त्या दृष्टिकोनातून आज मी लगेच त्यांना आग्रह केला की तुम्ही काल नगरलाच त्यांना मुक्काम करायला लावला आणि म्हटलं आज आपण कारखान्यावर जाऊ. योग सगळे जुळून आले. आता या सगळ्यात आम्हाला तुमची पण मदत आवश्यक आहे. मी याच्या आधीच माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांना भेटलोय. मी अजितदादांना विनंती अशी केली होती की पुणे डीसीसी कडनं आम्हाला फायनान्स करा, म्हणजे बुलढाणा अर्बनचं कर्ज पुणे डीसीसीने द्यावं आणि ॲडिशनल फायनान्स आम्हाला द्यावा. दादा करतो बघतो म्हटले, परंतु त्यांच्या चेअरमन साहेबांनी तेवढा रिस्पॉन्स दिला नाही त्यावेळी. तर त्या दृष्टिकोनातनं आत्ता जर आपण तातडीने नागपूर अधिवेशनाच्या काळात दादांच्या कानावर घातलं आणि आग्रह धरला की दादा आपले मला माझ्या दृष्टीने हा कारखाना सुरू होणं महत्वाचं आहे, तुम्ही कुठल्याही बँकेला सांगा पण फायनान्स करा, ते जर झालं तर हा कारखाना आपण या सीझनला सुरू करू शकतो.
हॅलो, काय नाही, कारखान्यावर आले होते आमदार, त्याच्याकरता फोन केला. नाही, वेळेवरच आले ते. नका आता इकडे लोणारला चालले होते म्हणे, जाऊन त्याच्या.
आणि बाकी मी आता जाधव साहेबांना असं सांगितलंय की कारखाना सुरू पण करायचा आणि चालवायचा पण त्यांनी, फक्त ऊस आम्ही पुरवठा करणार, तर ते त्या गोष्टीलाही तयार झाले.
हा.
तर त्या दृष्टिकोनातनं आपण सगळ्यांच्या प्रयत्नातनं ही कामधेनू 100% सुरू होऊ शकते. वकील साहेब, या सगळ्यासाठी सगळ्यांची मदत आवश्यक आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना पण या विषयात आपण भेटू आणि बाकीच्या काही ज्या तांत्रिक बाबी त्या तातडीने जर पूर्ण झाल्या तर हा कारखाना आपण या सीझनला सुरू करू शकतो. माझ्या दृष्टिकोनातनं आज एकदम म्हणजे सगळा योगायोग जुळून आलाय. सुदैवानी माननीय आमदार साहेब आमदारपदी निवडून आल्यानंतर पहिल्यांदाच कारखान्याला व्हिजिट करतायत आणि जसा त्यांचा पायगुण आहे, ते पहिल्याच प्रयत्नात आमदार झाले, तसा त्या पहिल्याच प्रयत्नात हा कारखानाही सुरू होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आपण इथं आलात, आपला बहुमूल्य वेळ इथं दिला, त्याबद्दल परत एकदा कारखान्याच्या वतीने आपलं अभिनंदन करतो. आपले धन्यवाद.
आणि अंकल तुम्ही असाल त्यावेळेला आपण भाईजींसोबत एक बैठक गीतांजली मंगल कार्यालयामध्ये मीच आयोजित त्या ठिकाणी केली होती. भाईजीने त्यावेळेस देखील घेण्याच्या संदर्भात सुतोवाच केले होते. कारखान्यातले कामगार वगैरे त्यांचं आणि यांच्यामध्ये काहीतरी थोडं संवाद पुढे झाला नाही आणि त्यामुळे ते सर्व त्या ठिकाणी राहिलेलं आहे. आपला जे आपण जे पैशाचा 35 कोटी रुपये या ठिकाणी भाईजींनी त्या ठिकाणी बुलढाणा अर्बनच्या माध्यमातून दिलेले आहेत. 12-15 कोटीचा आपला जो विषय आहे तो निश्चितपणाने आमदार साहेब महोदय या ठिकाणी आहेत. अधिवेशन आता सुरू होणार आहे हिवाळी अधिवेशनाला, ते काय जास्त दिवसाचे नाही, 5-7 दिवसाचं अधिवेशन त्या ठिकाणी आहे. परंतु त्याच्यातून वेळ काढून आम्ही आमदार साहेब त्या ठिकाणी त्यांच्याकडून दादाची वेळ घेऊन आपल्याला त्या ठिकाणी मिटिंगला पाचारण करतील. MD साहेब असेल, जनरल मॅनेजर असतील आणि विशेषतः जाधव साहेब, अंकल वगैरे ते राहतीलच, आणखीन कोण प्रतिनिधी बोलवायचे त्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी प्रयत्न करेल. आम्हाला इतकं नाही का आता तुम्ही जे सांगितलं का आपण 15 दिवसात महिना लागेल, पण ते शब्द खरे ठरवले गेले पाहिजे. हा महत्वाचा विषय आहे. कारण आतापर्यंत अनेक विषय आले, अनेक आता सुरू होणार तेव्हा सुरू होणार, अमुक आहे तमुक आहे, वेगवेगळ्या बातम्या येतात, वेगवेगळ्या परिस्थिती येते. निवडणुकीच्या दरम्यान वेगळ्याच प्रकारचं अध्यक्ष महोदय ते इथून ट्रकमध्ये भरून हे सर्व मटेरियल बाहेर चाललेलं आहे, लेआउट कुठेतरी टाकलेलं आहे, ते लेआउटला त्या ठिकाणी मंजुरात मिळणार आहे, अशा प्रकारच्या बातम्या त्या ठिकाणी येत होत्या. कारण कारखान्याकडे हे कारखाना सुरू व्हावं हे सर्वांची मनोमन त्या ठिकाणी इच्छा आहे आणि त्याच्याकडे बारकाईने सर्वांचं लक्ष त्या ठिकाणी आहे. इथं काय चाललं आणि कशा पद्धतीने हे चाललं. आमची एवढीच विनंती का आपण जर हे केलं तर निश्चितपणाने तुम्हाला देवानंतर जर कोणाला मानायचं असेल तर ते तुमचं त्या ठिकाणी मान होईल. कारखाना सुरू झाला इतक्या भावना त्या ठिकाणी जोडलेल्या आहेत. त्यामुळं एवढीच कळकळीची विनंती आहे. आमदार साहेब बोलतील आणि त्या पद्धतीनं या कारखान्याला आपण कशा पद्धतीने तुम्ही हे करायचं ते बघा आणि त्या पद्धतीनं दिलेले शब्द त्या ठिकाणी.
काळात तर थोडं जे बातम्या छापल्या गेल्या त्या आम्हाला न विचारता एका अंगाने छापल्या गेल्या, तर त्यात थोडीशी माहिती घेतली असती तर बरं झालं असतं. सगळ्यात महत्वाची गोष्ट, हा कारखाना सुरू करण्यासाठी आम्ही आटोकाट प्रयत्न करतो आहोत, परंतु शेवटी सगळं सोंग आणताय तर पैशाच सोंग आणताय. मागच्या 1.5 वर्षापासून बुलढाणा अर्बनला जवळजवळ 8-10 कोटी व्याज आम्ही कारखाना बंद असताना भरलंय आणि बँक ही सावकार आहे, ते काही झोपून नाहीये. कर्जाला व्याज चालू आहे, महिन्याला 45 ते 50 लाख रुपये व्याज आम्ही डायरेक्टर मंडळी खिशातनं भरतोय. आता एक स्थिती अशी आली की जर आपण हे असं चालत राहिलं तर भविष्यात परत बँकेचा लिलाव व्हायचा. अशा स्थितीला आल्यानंतर आम्ही एक थोडासा व्यावहारिक विषय विचार असा केला की जर कारखान्याची काही अतिरिक्त जमीन विकता आली आणि त्यातून आपल्याला काही फायनान्शियल उभं करता आलं, ते पण कारखान्यासाठीच करायचं होतं.